जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय शुक्राचार्य महाराज. माझं नाव आदिनाथ गोरक्षनाथ ढाकणे. मी महाराष्ट्र कोपरगाव इथून आलेलो आहे. मी अगस्ती नदीचा नदी प्रहरी आहे आणि आत्ता मी राजस्थानमधील करौली जिल्ह्यातील महाराजापुरा या गावामधील एका तलावाच्या कडेला उभा आहे. आपण बघू शकता, माझ्या पाठीमागं हा जो तलाव आहे हा doctor Rajendra Singh, waterman of India म्हणजेच पाणीवाले बाबा यांनी यांच्या प्रयत्नातून आणि ह्या गावकऱ्यांच्या सहकार्याने हा बनलेला सगळ्यात मोठा तलाव आहे. एक वीस वर्षापूर्वी ह्या गावामध्ये लोक येण्यासाठी घाबरत होते, कारण सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये डाकू या शहरामध्ये राहत होते, या गावामध्ये राहत होते. तर इथं बाहेरचे लोक येण्यासाठी भीत होते. पण डॉक्टर राजेंद्र सिंगांच्या मार्गदर्शनाखाली ह्या गावाचा झालेला कायापालट म्हणजे हे आपण बघत असलेलं माझ्या पाठीमागचं पाणी आहे. पाण्यामुळे काय बदल होतो, तर जो डाकू बंदूक घेऊन खून करतो किंवा हत्या करतो, तोच डाकू बंदूक खाली ठेवून या पाण्यासाठी डॉक्टर राजेंद्र सिंगांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो. त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. आणि त्यांनी खांद्याला खांदा लावून काम केल्यामुळे आज या गावामध्ये आमच्यासारखे तुमच्यासारखे कोणीही पण येऊन या गावातलं पाण्याचं काम बघू शकता. सलाम त्या डॉक्टर राजेंद्र सिंगांना, सलाम या गावकऱ्यांना आणि सलाम त्या पूर्वीच्या पूर्वश्रमीच्या जे गुन्हेगारीतून आत्ता आलेल्या लोकांना ज्यांनी पाण्याचं काम केलेलं आहे. खरंच जगाला जगाला आदर्श असं गाव दिसणारं किंवा तलं दिसणारं हे असं हे महाराजापुरे खेडं गाव आहे. निश्चित आपण ह्या गावाला, ह्या तळ्याला भेट द्या आणि ह्या गावकऱ्यांची व्यथा जाणून घ्या, कारण हे गावकरी उजाड झालेले होते. या गावामध्ये माणसं राहत नव्हती, कारण का तर डकेती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली होती, बलात्कार वाढलेले होते. पण डॉक्टर राजेंद्र सिंगांच्या मार्गदर्शनाखाली आणि इथल्या गावकऱ्यांच्या नेतृत्वाखाली, छोटूलाल म्हणून जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली लोकांनी बंदुका टाकल्या आणि पाण्याचं काम केलं. त्याच्यामुळं पशुधन वाढलं. त्याच्यामुळे आपण बघू शकता माझ्या पाठीमागे या म्हशी आहेत. इथं एका एका कुटुंबामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस म्हशी आहे, दोनशे दोनशे लिटर दूध जातं. आणि हे लोक हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये दोन ऋतूमध्ये पिकं घेतात आणि त्यांची उपजीविका चालवतात. आणि हा जो काही चार महिन्याचा त्यांचा उन्हाळ्याचा टाईम असतो, ह्या टायमिंगला ते महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, अदर राज्यामध्ये जाऊन त्यांचं फरशी बसवण्याचं, मार्बलचं, ग्रॅनाईटचं काम करतात आणि आपली उपजीविका चालवतात. तर खरंच या गावामध्ये येऊन खूप छान वाटलं आणि एक मनस्वी आनंद झाला. आणि आपल्या गावामध्ये आपण सुद्धा पाण्यासाठी काहीतरी करावं अशी इच्छा जागृत झाली, कारण माझ्या गावात सुद्धा कोपरगावमध्ये एकवीस दिवसाआड पिण्यासाठी पाणी येतं. आई गोदावरीला पाणी खूप असतं, पण त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या मैलायुक्त गटरी सोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते पाणी खराब झालेलं आहे. ते पाणी पिण्यायोग्य नाही किंवा पशुधनाला वापरण्यायोग्य नाही किंवा जलचर प्राण्यांच्या सुद्धा योग्य राहिलेलं नाही, एवढं प्रदूषित ते पाणी झालेलं आहे. तर त्याच्यावर Godamai Pratishthan Trust च्या वतीने आम्ही गेले तीनशे सोळा आठवड्यापासून स्वच्छता अभियानाची मोहीम राबवत आहोत. आणि आमचा पण तिथं मानस आहे का जे सुंदर पाणी इथं मला माझ्या पाठीमागे दिसत आहे तेच पाणी मला कोपरगावमध्ये आणण्यासाठी तुमच्या सर्वांचा मला आशीर्वाद, शुभेच्छा आणि साथ पाहिजे. धन्यवाद.